तेपर्यंत माहिती जावी आणि त्यातले जे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्या संदर्भामध्ये लोकांपर्यंत अधिक माहिती जावी या भूमिकेतून आज पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे हा अर्थसंकल्प सर्वसमावेशक आहे या ठिकाणी तरुण महिला गरजू आणि देशाचा एकंदरीत समतोल विकास व्हावा या अनुषंगाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे विकसित भारताची कल्पना जी मांडलेली आहे त्या अनुषंगाने हा अर्थसंकल्प ही त्याच्या दृष्टीने पडलेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे आणि त्यामुळे या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती गुंतवणूक महाराष्ट्रात यावी पायाभूत सुविधा अधिक निर्माण व्हाव्या शेतकऱ्यांना त्याचा अधिक लाभ व्हावा त्याच्यामध्ये आपण पाहाल की सपोर्ट प्राईससुद्धा अनेक ठिकाणी केंद्र सरकारने नुकती वाढवलेली हो आहे त्याचाही बेनिफिट शेतकऱ्यांना व्हावा अशा अनेक तरतुदी करण्यात आल्या आहेत तरुणांना त्या ठिकाणी इंटर्नशिपसाठी सुद्धा पैसे देण्यात आले आहेत ट्रेनिंग देण्याच्या बाबतीत सहा हजार ते दहा हजार रुपये महिला देण्याची तरतूद तर्त करण्यात आलेली आहे ती योजना राज्य शासनाने होऊ घेतलेल्या योजना मग ती लाडकी बहीणची योजना असो गॅस सिलेंडरच्या संदर्भातलं तरतूद असो सात साडेसात एच पी पर्यंत विद्युत कुठल्याही प्रकारची आकारणी कर न करण्याचा निर्णय असो तर मला वाटतं की राज्य सरकार महायुतीचं असो किंवा केंद्रातलं सरकार एन डी ए सरकार असो त्या दोघांच्या माध्यमातून देशासाठी प्रगतीच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल त्यात टाकण्यात आलेलं आहे आणि त्याचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवणं ही आम्हा सर्वांची जबाबदारी आहे लोकांपर्यंत अधिक माहिती व्हावी आणि त्याची अंमलबजावणी व्यवस्थित व्हावी महाराष्ट्रामध्ये या अनुषंगाने आजची पत्रकारिषद करण्यात आलेली आहे खरचं जमिनीचा विषय झाला नांदेडच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये मदतमात आणि खिदमत मास पद्धतीची जमिनी आहेत की ज्या जमिनीवर गेल्या तीस चाळीस वर्षापासून लोकांचं वास्तव्य आहे त्यामुळे त्या जमिनीत झालेले व्यवहार हे नियमित व्हावे कारण त्या लोकांना परवानगी बांधकामाची परवानगी मिळत नाही खरेदी विक्रीचे व्यवहार होऊ शकत नाहीत अशा प्रकारचा प्रश्न नांदेड जिल्ह्यामध्ये निर्माण झाला होता आणि त्या अनुषंगाने आम्ही मुख्यमंत्र्यांना महसूल मंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की रेग्युलराईज झालं पाहिजे काय आकारणी करायची ते पैसे आपण आकार आपण निर्णय घ्या त्यामुळे आज त्याच्यावर चर्चा साधक बदक झालेली आहे आणि तशा प्रकारचा मंत्रिमंडळाचा प्रस्ताव हो। हा मंजूर झाला असं अपेक्षित आहे यासाठी जिल्ह्या काढला आहे तसं नव्हता तालुक्यातील आम्ही त्याच्यामध्ये लक्ष देऊ आणि अशा प्रकारचे गैरप्रकारचे होत असतील तर जिल्हाधिकाऱ्यांना सांगून त्याला प्रतिबंध केला पाहिजे कारण ही उपलब्ध झाली पाहिजे शासनाचा महसूलसुद्धा बुडून नाही हे महत्त्वाची बाब आहे आणि सर्वसामान्यांना योग्य भावामध्ये दे भीती मिळाली पाहिजे जर ती इतर राज्यात जाऊन वारेमा पैसे कमवण्याचं काम जर कोणी करत असेल आणि बेकायदेशीरपणे जर कोणी असा दुरुपयोग करत असेल तर त्याच्यावर कारवाई निश्चित केली पाहिजे मला वाटतं हे हां कशा बाबतीमध्ये मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे गैरसमज आहे ते खऱ्या अर्थाने दूर झाले पाहिजेत लोकांनाही सांगण्याची गरज आहे किंवा समजण्याची गरज आहे की दहा टक्के आरक्षण महाराष्ट्रामध्ये लागू झालेलं आहे नोकरी देण्यामध्ये सुद्धा मग ते एम ए सी बीची असो पोलीस भरती असो या सगळीकडे जाहिरातीमध्ये दहा टक्के ए सी बी सीला नोकऱ्या देऊ लागल्या ती प्रक्रिया सध्या सुरू आहे राज्यामध्ये ॲडमिशनसुद्धा देण्यासाठी दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे कुंडी प्रमाणपत्र ज्यांच्या नोंदी आढळतेला त्याला कुंडी प्रमाणपत्र दिल्या जात आहे त्यामुळे आरक्षणासंदर्भामध्ये गैरसमज जो जो आहे तो दूर झाला पाहिजे आणि वास्तव लोकांना सांगण्याचं सा काम हे आपण सर्वांनी केलं पाहिजे उलट चांगलं काम चाललं आहे आणि जो प्रलंबित प्रश्न त्याचा पाठपुरावा केला पाहिजे हे जलजीवन मिशनचं काम सर्वत्र राज्यामध्ये सुरू आहे पण त्याला गती देऊन ज्या कामाला पूर्णत्वास नेणं महत्त्वाचं आहे नांदेडमध्ये सुद्धा हे काम चालू आहे परंतु त्याला पूर्णत्वास नेण्याकरता अधिक गती देण्याची गरज आहे आणि मग ही बाब मी उपमुख्यमंत्र्यांच्या निर्देशात आणून दिली केंद्र राज्यसभेसह प्रश्नाच्या माध्यमातून मी केंद्रीय मंत्र्यांना अवगत केलं आहे के की ह्याला लक्ष देण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने केंद्राने लक्ष दिलं आहे आणि मला खात्री आहे जे काही काम उर्वरित राहिलेलं आहे ते लवकर पूर्ण होईल ठीक आहे ना जर काम होत नसतील तर कारवाई केली पाहिजे मला माहीत नाही असे कुठल्याही प्रकार अशी अशी कुठली चर्चा माझ्याशी झालेली नाही काय म्हणा आणि काय चर्चा काहीच नाही चर्चा काहीच नाही या विषयावर चर्चा काही नाही अनेक वेळा भेटतात ना अनेक लोक मला इतर पक्षातली भेटतात काँग्रेसचे दुने सहकारी भेटतात तसं काही प्रॉब्लेम नाही त्याला काय प्रॉब्लेम कशामुळे नाही असं आहे की जे मी ऐकलं आणि वाचलं आज वृत्तपत्रामध्ये ही बाब अतिशय गंभीर आहे महानगरपालिकेने शहरामध्ये वाढलेली झाडं आहेत ती थोडंसं छाटली पाहिजेत आणि लोकांना जीवाला धोका होऊ नये दक्षता घेऊन त्या ठिकाणी योग्य ती कारवाई केली पाहिजे अशा कारणास्तव तो राज्यामध्ये मृत्यू मुंबईमध्ये घडलेले आहेत माझं म्हणणं एवढंच आहे की जो मुला मुला ज्या मुलाचा मृत्यू झालेला आहे त्या ठिकाणी आईवडिलांची मी दुःख समजू शकतो आणि म्हणून जे जे या सगळ्या कामाला जबाबदार आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे पण कामं राज्यामध्ये सत्ताबद्दल झाल्यानंतर ती कामं थोडीशी मंदावलेली आहे ती गोष्ट खरी आहे उर्वरित लागणारा पैसा जो आहे निधी जो आहे तो मी ह्याच्या अगोदरसुद्धा राज्याच्या बांधकाम मंत्र्यांना बोललेलो आहे पत्र पत्रव्यवहारी केलेला आहे आणि मला खात्री आहे की ते, ते पैसे अर्धवट कामं जी राहिली आहेत ती पूर्ण करण्याचे पैसे देतील